चला उद्योजक बनूया. कोकणातील तरुण तरुणी महिलांसाठी लक्ष्मी ॲग्रोफार्म घेऊन आलेत व्यावसायिक बनण्याची सुवर्ण संधी. लक्ष्मी ॲग्रोफार्म व्यवसाय प्रशिक्षण केंद्र. कुक्कुटपालन, शेळीपालन, दुग्ध व्यवसायांसह महिलांकरिता विविध व्यवसाय प्रशिक्षण. एक महिन्याचा प्रशिक्षण वर्ग. निसर्गरम्य जागेत व्यवसाय प्रशिक्षण केंद्र. केंद्र शासनाच्या मान्यतेचं मिळणार प्रमाणपत्र. एकाच छताखाली विविध व्यवसायांचं मिळणार प्रशिक्षण. चला तर मग आजच आपला प्रवेश निश्चित करूया. अधिक माहितीसाठी संपर्क संतोष बोडके 9921237811, 9021761357 आणि 9322696381. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशातील शेतकरी, सर्वसामान्य जनतेसाठी अनेक योजना आणल्यात. उद्धव ठाकरेंनी काय केलं असा सवाल करत फक्त कमिशन खाण्याचं काम केलं, त्यामुळे अरविंद केजरीवालांनंतर उद्धव ठाकरेंचा नंबर असल्याचं राणे म्हणाले.
पंतप्रधान मोदींनी मिशन प्रत्येक पैसा गरीब कल्याणासाठी 3.5 करोड लोकांना, ज्यांना घरं नाही, झोपडंही नाही, छत नाही डोक्यावर, अशा 3.5 करोड लोकांना मोफत घर दिली मोदींनी. या शिवसेनेवाला एक कधी घर कोणा झोपडं दिलं का? पक्क घर तो सोड. 2.5 वर्ष मुख्यमंत्री होता, 2.5 कोणाला 5 पैसे, 5 रुपये, 5 किलो धान्य कोरोना काळात दिलं? बांधून दिलं नाही. पण कोरोना काळात मोदींनी करोड रुपये औषधाला महाराष्ट्रात पाठवले, अन्य राज्यात पाठवले. महाराष्ट्र ते औषध खरेदी करताना या माणसाने 15% कमिशन द्या तरच मी ऑर्डर देईन. अनेक जणांची टेंडर म्हणून त्यांना बाद करून पाठवलं नाही आणि पैसे खाल्ले. चौकशी चालू आहे. केजरीवाल नंतर हे पण आतमध्ये जाणार आज उद्या, म्हणून ते बेचैन आहे. काय बोल, पैसे नसतात. आता मिरग आलाय जून, शेतकरी इकडे तिकडे धावतात, कुठे बियाणं मिळतंय का? मोदींनी प्रत्येक शेतकऱ्याच्या नावावर 6,000 रुपये नावावर बँकेत टाकले, टाकतात दरवर्षी 6,000 रुपये. एवढे शेतकरी आहेत त्यांना. अरे बांधवांनो, एवढं सगळं काम मोदी करतायत. पूर्वी देशात 74 विमानतळ होते, मोदींनी आज किती विमानतळ आहे? 175, डबल.
मोदींनी काय नाही केलं देशासाठी? जगाच्या अर्थव्यवस्थेमध्ये सगळ्यांना सोपं वाटतं. जगाच्या अर्थव्यवस्थेमध्ये भारत 11 क्रमांकावर होता 2014. 2014 11 क्रमांक होता. आज विचारा, हे सगळ्या कामाबद्दल विरोधक काही बोलत नाही, पत्रकार प्रश्न पण विचारत नाही. फार चांगुलपणा आहे. 11 नंबरवरून मोदीजींनी आज 10व्या वर्षी 5व्या क्रमांकावर भारताला आणलं. 5व्या क्रमांक खाऊ नाहीये. तरी मोदी थांबले नाही. काय म्हणाले की मी 2030 साली भारत जागतिक अर्थव्यवस्थेमध्ये तिसऱ्या क्रमांकावर असेल, तिसऱ्या, तरी टाळ्या पडत नाही. अमेरिका, चायना आणि भारत ही प्रगती मोदीच करू शकतात हो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.